काल आपण जे चरित्र पाहिलं, साल 1923 ते 1930 पर्यंत चरित्र पाहिलं. कर्नाटकमधील लाकापा बेकिरेचा उद्धार मामानं कसा केला, उन्मत्ताला शासन कसं दिलं रामा बेकिरेंना ते पाहिलं. त्याचबरोबर 1930 मध्ये गुरुची जी परंपरा आहे, कारण मामांचं चरित्र पाहायचं म्हटलं की गुरु परंपरा पाहावी लागते, मुळे महाराजांचं चरित्र पाहावं लागतं, श्रवण करावं लागतं, पाहावं लागतं. आणि ती गुरुची परंपरा आपण काल विस्तृतरित्यानं पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये मुळे महाराज कोण आहेत, कोणाचा अवतार आहे, कशा प्रकारे भ्रमंती आहे, मामांना कोणतं काम, त्यांना कोणतं काम काल पाहिलं. आणि साल 1923 ला सत्यवा मातेचं आणि मामांचं भांडण पाहिलं. ते भांडण का कशासाठी केलं आणि स्वतःच मूल धरणीमाईच्या कुशीमध्ये कसं सांभाळायला गेलं, हा विस्तृत आपण चरित्र काल श्रवण केलेला आहे. आजच्या चरित्रामध्ये मामांच्या लीला आपण पाहणार आहोत. आता एक प्रश्न आहे तुम्हाला, मामा चमत्कार करतो की मामा लीला करतो? एक नंबर, टाळी वाजवा मामा. मामा चमत्कार करत नाही, नीट.